पारोळा तालुक्यातील टोळी येथील 36 वर्षीय शिवनंदन शालिक पवार या आरोपीला न्यायालयाने 10 वर्षाचा सश्रम कारावास आणि 20,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. आरोपीने गावातील पीडितेस लग्नाचे आमिष दाखवून जबरी शारीरिक संबंध केला होता. सदर घटना 8 नोव्हेंबर 2020 रोजी घडली होती. या प्रकरणी आरोपीला 19 नोव्हेंबर 2020 रोजी अटक करण्यात आली होती. अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश CB Patil यांच्यापुढे खटल्याचे कामकाज सुरू होते. सरकारी वकील RB Chaudhari यांनी काम पाहिलं. त्यांनी 26 साक्षीदार या कामी तपासले, तर पैरवी सहाय्यक फौजदार अधिकारी म्हणून उदयसिंग साळुंखे यांनी काम पाहिले, तर police head constable Pusha Walde, Pramod Patil, Bharat Ishi, Rahul Randhir यांनी सहकार्य केले. अमळनेर नगर परिषदेने कुठलीही कर वाढ न करता 3.03 लाख रुपये शिलकीचा 458.58 कोटी रुपयांचा शिलकी अर्थसंकल्प सादर केला आहे. लेखापाल सुदर्शन राज शामनानी व अंतर्गत लेखापरीक्षक कुणाल कोष्टी यांनी प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुखांच्या उपस्थितीत हा अर्थसंकल्प सादर केला. यंदा देखील प्रशासक तुषार नेरकर यांनी कुठलीही करवाढ न करता जनतेला दिलासा दिला आहे. आगामी वर्षात महाराष्ट्र राज्य नगरोत्थान पाणीपुरवठा योजनेवर 200 कोटी खर्च करण्यात येणार आहेत. रस्ते तसेच स्वच्छता अभियान, नागरिकांचे आरोग्य तसेच सोयी सुविधा यांच्यावर भर देण्यात येणार आहे. नागरिकांसाठी पंतप्रधान आवास योजना आणि रमाई आवास योजना राबविण्यात येणार आहेत. अमळनेर पालिकेला विविध कराच्या माध्यमातून 14,83,30,000 रुपये उत्पन्न मिळते. महसूल अनुदान, अंशदान, अर्थसहाय्य यातून 51 कोटी 6 लाख रुपये, नगरपालिका मालमत्ता भाडे उत्पन्न 1 कोटी 11 लाख रुपये, विविध प्रकारची फी यातून 2,79,80,000 रुपये, निविदा फॉर्म विक्री यातून 1 कोटी 80 हजार रुपये, बचत ठेवी व्याज उत्पन्न 20 लाख, ना परतावा रक्कम 13 कोटी 50 लाख, इतर उत्पन्न 1 कोटी 20 लाख असे एकूण उत्पन्न 85,29,10,000 रुपये आहे. त्याचप्रमाणे कर्मचारी पगार भत्ते पेन्शन यावर 56 कोटी 45 लाख रुपये, प्रशासकीय खर्च विमा ऑफिस लाईट बिल दावे खटले 7,79,87,000 रुपये, व्यायामशाळा इमारत दुरुस्ती TCL आग इलेक्ट्रिक साहित्य इतर खर्च 15 कोटी 25 लाख रुपये, इतर वाहन गटारी दुरुस्ती औषधी आदी खर्च 2 कोटी 24 लक्ष रुपये, ग्रंथालय वाचनालय नगरपालिका शिक्षण मंडळ निधी खर्च 2,10,43,000 रुपये असा एकूण खर्च 85,26,40,000 रुपये आहे.
पालिकेचे महसुली उत्पन्न 85,29,10,000 तसेच भांडवली उत्पन्न 373,49,33,000 असे एकूण उत्पन्न 458,78,43,000 रुपये आहे. तर महसुली खर्च 85,26,40,000, भांडवली खर्च 373 कोटी 49 लाख रुपये असा एकूण 458,75,40,000 रुपये आहे. 3,03,000 रुपयांचा शिलकी अर्थसंकल्प आहे. पालिकेने कोणतीही करवाढ न करता जनहिताचा अर्थसंकल्प सादर केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अमळनेर तालुका आरोग्य विभागातर्फे आशा डे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून खासदार स्मिताताई वाघ उपस्थित होत्या. यावेळी रस्सीखेच, लिंबू चमचा, गायन स्पर्धा, ग्लास फेक, संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा आदी खेळ घेण्यात आले. वर्षभर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आशा सेविकांना खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी Girish Gosavi, doctor Sanjay Ranadkar, doctor Sahil Chaudhari, doctor Sakshi Borse, तालुका आरोग्य सहाय्यक संजय पाटील, तालुका हिवताप पर्यवेक्षक प्रशांत फुगे, किशोर माळी उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाच्या इतिहास व संशोधन विभाग आणि राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान यांच्या संयुक्त ऐतिहासिक सहलीचे आयोजन करण्यात आले. 42 विद्यार्थ्यांनी या एकदिवसीय सहलीत जालना जिल्ह्यातील अनवा मंदिर व अजिंठा लेणी येथे भेट दिली. चालुक्यकालीन अनवा मंदिराविषयी माहिती सहल समन्वयक प्राध्यापक अवित पाटील यांनी विद्यार्थ्यांना दिली. अजिंठा लेणीची सुरुवात निजाम राजवटीतील लावलेल्या वडाच्या झाडाची माहिती पाहून झाली. अजिंठा लेणी ही गौतम बुद्ध यांच्या जीवनावर आधारित जातक कथेचा आधार घेऊन केलेल्या शिल्प व चित्र याबद्दल प्राध्यापक विजय साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. डॉक्टर धनंजय चौधरी यांनी इतिहास अभ्यासासाठी अजिंठा लेणीचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवले. लेणी क्रमांक 26 मध्ये गौतम बुद्धांच्या निर्वाणकालीन सामाजिक परिस्थिती शिल्पकामातून दर्शवण्यात आली आहे. सहलीच्या यशस्वीतेसाठी इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय चौधरी, प्राध्यापक विजय साळुंखे, प्राध्यापक अवित पाटील यांनी मेहनत घेतली. विज्ञान दिनानिमित्त शहरातील PBA English medium स्कूलमध्ये वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. इयत्ता पहिली ते नववीपर्यंतचे विद्यार्थी यात सहभागी झाले. शाळेचे चेअरमन प्रदीप के अग्रवाल, प्राध्यापक डॉक्टर AJ Patil, प्राध्यापक अमोल मानके, प्राध्यापक MS Patil, प्राध्यापक JR Patil उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षिका योगिनी ओवे यांनी केले. मुख्याध्यापक JS Deore, Mahesh Mali, Meenakshi Bari, Dimple Desai, VP Badve, Suvarna Bhavsar, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अमळनेर शहरातील न्यू व्हिजन स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त professor doctor Vivek Badgujar, professor Ramdas Suralkar उपस्थित होते. प्रदर्शनाचे उद्घाटन चेअरमन निलेश लांडगे, मुख्याध्यापिका प्रेरणा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रदर्शनात इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सूत्रसंचालन सिद्धार्थ शिरसाट यांनी केले. अध्यक्ष शीतल देशमुख, मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. अमळनेर ते जळगाव जिल्ह्यात प्रथमच झालेल्या पत्रकार प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत अमळनेर येथील पत्रकारांच्या संघाने उत्कृष्ट प्रदर्शन करीत तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळवल्याने सर्व पत्रकार बांधवांचा कलाविष्णू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच आमदार अनिल पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल कलाविष्णू संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांनी सत्कार केला. यावेळी आमदार अनिल पाटील यांनी पत्रकार बांधवांच्या खिलाडू वृत्तीचे कौतुक केले. सूत्रसंचालन शरद सोनवणे यांनी केले तर आभार नरेंद्र चौधरी यांनी मानले. यावेळी टीमचे कर्णधार संजय पाटील व पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी आयोजकांचे आभार मानले. अमळनेर नगर परिषदेच्या पथदिवे तक्रार भ्रमणध्वनी क्रमांकाचे उद्घाटन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यापुढे अमळनेर शहरातील नागरिकांना पथदिवे बंद असल्याची तक्रार करण्यासाठी नगर परिषदेत येण्याची आवश्यकता नाही. यापुढे नागरिक कार्यालयीन वेळेत म्हणजे सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 पर्यंत फोनद्वारे तक्रार दाखल करू शकणार असून त्या व्यतिरिक्त वेळेत SMS व व्हॉट्सएप या माध्यमांचा वापर करून तक्रार दाखल करता येईल. त्यामुळे नागरिकांच्या वेळेची बचत होणार आहे. अमळनेर शहरातील नागरिकांनी 9226404011 या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी असे आवाहन पालिकेतर्फे करण्यात आले आहे. याप्रसंगी उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, विद्युत अभियंता कुणाल महाले, प्रशासकीय अधिकारी महेश जोशी, रवींद्र लंबोळे, रवींद्र उदेवाल, आबिद शेख यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील जानवे येथील किसान विद्यालयात विज्ञान दिवस साजरा करण्यात आला. यावेळी स्थानिक चेअरमन विलास पाटील उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शन निमित्त विद्यार्थ्यांना केलेल्या सादरीकरणाला प्रोत्साहन देऊन योग्य बक्षीस देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक SS Borse आणि शिक्षक उपस्थित होते.